चला बघा, घाट चालू आता. अशी गाडी पळवायची टिरी टिरी पिरी नुसती, थांबवायचीच नाही आता.
अशी दगड येते वर ना.
अयो, पावसाळ्यात येत असतील ती. सोना लागली बेहला.
मला एक तर चढायचं भ्या वाटतं.
आम्ही ढकालतो तुम्हाला. चला, फिरायचंय म्हणल्यावर आपल्याला.
पहिला आम्ही इथनं चालत जायचो, आता रोड तर झालाय अहो.
सज्जनगड बघायचंय.
सायकलवर आलोय आम्ही, सायकलवर.
इकडं.
हा.
बघा, आमचं भाऊजी बघा सायकलवर आले तर इकडं.
रायगडाला.
रायगडाला. चला चला, आता ही गड चढायचा आहे आपल्याला सगळा. चला लवकर. ही काय दिसते ती? हो का, दिसत कशी नाही ती? सगळ्यांचे तोंड दिसते ती या. चला, आपल्याला सज्जनगड चढायचा आहे. तिकडं काय तर काय करताय हो दादा तुम्ही? कशाला ही? होय, मग सरपण कशाला मग? असं आहे वय. आलू माघारी. हा, आलू माघारी. तर मग तुम्हाला दाखवते इकडे दर्या हे केवढं आहे बघा. इकडं खाली पण घर आहे ती बघा. इकडं कसं आहे बघितलं का खाली? इकडं सगळं खोलवर खोलवर सगळं. पावसात तर लय भारी वाटलं असतं इकडं. चला गे, चला गे. भाऊजी म्हणले ती खरं आहे. हा, मग काय?
आता गिरो असं निम्यात. म्हणजे चोलूनच निघाली असते वडत.
हे असं आहे सज्जनगडचा. कोण कोण आलं तर सज्जनगडला त्यांनी सांगायचं आम्हाला कमेंट करून. नाही नाही, काय नाही, ते मारत नाही ती का नाही ब?
किती गर्दी असू द्या, गर्दीत जातात तिथे.
होय.
चल.
ह्यांना चरवून चालवलंय ग माघारी. कळलं का नाही कोणास ठाव. हा. आलं आलं, द्वार आलं, महाद्वार आलं. बाया निम्या दमल्या इथं. चला लवकर, फटाफट फटाफट चाला जरा. एका दमात कोण पळतंय बघू, चला.
तुमच्यापासून सुरुवात करू आम्ही.
दमला का?
चला वहिनी. अहो, गुडघा दम काढत नाही. ए, थांबा, बसा 5 मिनिटं.
दमले बघा, दमले. बसूया ह्याच्यातच, काय होत नाही. महाद्वार आहे बघा, इथनं आपल्याला आतमध्ये जायचंय. आता एक ठेपा खाली झाला. दमल्या लय, पायरी आहे त्या चढावं लागतंय लय.
आले हो का आमचं?
किती हे केले बघितलं, काळजी घ्यायला लागते काय.
आता नाही एवढं चढ वाटत बघा चढायला आता.
नाही बघा हे असं.
जेजुरीला वहिनी लय टप्पा इथं. वहिनी, जेजुरीला ह्याच्यापेक्षा अवघड आहे.
ती तर कसं आहे माहिती का आताचं?
मी आता ह्या गडा बघा वरती. तर चला, ही बघा रामदास स्वामी निवासस्थान आहे बघा त्यांचं, सज्जनगड.
काय रुपये दिला? काय खाल्लंय?
ए मग काय तर
येताना काढायला.
मंदिरात जायचंय बघा आतमध्ये. तर रामदास स्वामींची
फोटो काढ नको रुपा.
सगळी जी काय दिलेलं आहे सगळी त्यांची लहानपणी
चला, तुम्हाला दाखवते मी मोहरच्या कॅमेऱ्यात बघा. मला काय एवढी माहिती नाही, पण वर्षात या म्हणजे बैठकीला जाते त्यामुळे त्यांना माहिती आहे. तुम्हाला दाखवते मी मोहरच्या कॅमेऱ्यात बघा. पूर्ण हे रामदास स्वामींचं सगळं बघा ह्याच्यात काय जे व्हिडिओमध्ये जे असतात ना, हां, ते दाखवलेलं आहे बघा ह्याच्यात. आपल्याला काय एवढी माहिती नाही बरं का, पण मी दाखवण्याचा प्रयत्न करते. ज्याला कुणाला माहिती आहे त्यांनी आम्हाला कमेंटमध्ये सांग जावा. हां, हिथं आहे बघा 11 रुपये मारुतीची स्थापना.
तसंच वर.
येते की.
कसं आलं ते काय माणसं?
नाही का, आता जेवढी माहिती आहे तेवढी सांगितली. जी माहिती नाही ती ज्याला कुणाला माहिती आहे त्यांनी आम्हाला माहिती सांगायची. आता ही आम्ही पहिल्यांदाच आलोया.
ते नाही, गजवडी गजवडी. आता ते उरी पूल पार करून आला ना त्याच्या गावाला, त्या गावात.
बैठक भरती नाही तर होय. चला, काय माहिती मग मगाच्यापासूनच मी चालू केलं असतं की मग मला एक माहिती. चला, व्हिडिओ चालतोय म्हणले की अहो इथं.
आज चालत नाही.
इथं चालत नाही म्हणले. चला, भाऊजी गेले की वाटते कुठं. रामदास स्वामींचं दर्शन घेऊन बघा. तर चला, जायचं आता आपल्याला कास पठारला डायरेक्ट. आणि आता इथून तिथून गड उतरायचा आहे. आता बघा, येताना कशा आलते, आता जाताना कशा पळतच जाते ते खाली आता. तर चला, सगळ्यांनी का एक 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 परस घेतले ते आहे. गडावर आल्याने एक एक परस घेऊन चालले ते बघा आता. हा, सगळ्यांनी पर्स घेतले ते. भाऊजीनं काय काय घेतलंय माहिती का भाऊजी तुम्ही? मला तर काय सुद्धा घेणार बघा, नुसतं मोकळं आणलं या वर्षात आहे. भाऊजी बघा, पैशाचं नाव काढलंय, मोर पळते या.
चला आता आपल्याला हे गड उतरून खाली जायचंय आता. कसलं भारी वाटतंय इकडं वातावरण.
इथं आल्यावर पण सुट्टी द्यायला येईल हाय का ना आपल्याला?
ते म्हणतंय जाऊ नका खाली. चला आता ही आलो मी आम्ही एका रस्त्याने, आता चाललोय दुसऱ्या रस्त्याने.
भाऊ इकडूनच आलं होतं काय की?
काय माहिती कुठनं आलं होतं.
तर फास्ट आलं.
केवढ्या दर आहे ते आहे का सगळ्या खाली.
पायऱ्या जायचं.
इकडं बघल तिकडं कसं वाटतंय खाली, भारी वाटतंय. नाही नाही हा चला इकडून बघा गेलो असतो एवढा दम भरला नसता. इकडं बघा सफाईचा रस्ता आहे सगळा. जाताना लय त्रास झाला, पण जाऊ द्या. सज्जनगड बघितल्यासारखं वाटायला पाहिजे होतं की मग. हा.